नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी मोदक करते ओल्या नारळाचे. त्यासाठी बघा एक खोबरं घेतले, दोन नारळाचं खोबरं आहे. इथे गुळाची पावडर घेतली आहे, गूळ नाही घेतला. आधी मी मोठे सहा चमचे पावडर घेतली आहे. जर लागली तर मी परत घेणार, पण अगोदर मी सहा चमचे घेतले. आणि इथे थोडी वेलची घेतली आहे, वेलची पावडर बारीक करून. आता हे सगळं मी पहिलं भाजून घेते. मी ना प्लॅन माझा थोडासा चेंज केला आहे मोदकाचा. फ्रीजमध्ये ठेवलेलं ना कडक झालं. थोडी खसखस टाकायची, खसखस लगेच फटाफट करायला लागेल, नाहीतर आता ना खोबरं टाकते. आणि खोबरं थोडं भाजून घ्यायचं, त्याच्यातलं जे पाणी असतं ना ते थोडं सुकलं पाहिजे, करपून नाही द्यायचं, फक्त पाणी सुकायला मीडियम गॅसवर ठेवायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेऊया. गुळाची पावडर वापरते मी इथे. अंदाजाने मी घेतली आहे पावडर, पण अगोदर टाकताना मी कमी टाकली, कारण गुळाची पावडर काय एवढी गोड नसते, कमी गोड असते. मी परत जो ठेवला होता ना गूळ तो परत टाकते, कारण या बरोबर अंदाजाने मी बरोबर घेतलेला, दोन दोन नारळ होते ना, त्याच्यासाठी बरोबर चमच्याने मी घेतलेला गूळ तो थोडासा चाकून बघितला तो गोड कमी लागला मला. आणि गुळाची पावडर वापरले की कसं गूळ वितळायचं पण टेन्शन नाही, पटकन आपली ती पावडर वितळून मोकळी होते. आता आपण याच्यामध्ये ना वेलची पावडर टाकूया थोडी. गॅस मी कमीच ठेवला या.
गॅस फास्ट करायचाच नाही आहे. आणि थोडंसं जायफळ किसून टाकूया. गूळ आणि जायफळ जास्त नाही, गूळ असेल ना त्या गोष्टीमध्ये जायफळ टाकायचंच टाकायचं. सारण आता माझं बनवून झालं आहे. आता पिठाला उकड काढण्यासाठी पाणी ठेवते. म्हणजे दोन कप पाणी ठेवलं आहे, दीड कप पाणी ठेवलं आहे आणि अर्धा कप दूध टाकलं आहे आणि थोडंसं घी टाकलं आहे त्याच्यामध्ये. त्यामध्ये थोडंसं मीठ पण टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. हे बघा चांगलं आता पाण्याला उकळी आली आहे. आता आपण हळूहळू पीठ टाकून घेऊया. पीठ भिजवताना ना व्हिडिओ ऑन करायला विसरून गेले मी. आता आपण डब्याच्या ह्याच्यावर आपण सारण टाकूया. असे पण रोल करून बघा, छान लागतात. उलट मोदकापेक्षा ह्याच्यामध्ये सारण जास्त भरलं जातं. आणि आता ह्याचा टाईट एकदम अळूवडीसारखा रोल बनवून घ्यायचा. आणि हा कुठेही फुटलेला वगैरे नाही आहे. आता मी उकडायला ठेवते. आता आपण हा रोल कापून घेऊया आणि एकदम अलगद हाताने कापायला लागतं याला, एकदम नाजूक कम. सुरी पण एकदम अलगद फिरवायला लागते, अशी एकदम जोरात वगैरे फिरवली ना तर मग त्याचे तुकडे होतात.
हे बघा मंडळी, किती मस्त झालेत बघा. मी पहिल्यांदाच बनवले आणि एवढे सुंदर बनले, म्हणजे कुठेही न तुटता वगैरे असे एवढे छान बनले. तुम्ही लोकांनी असं म प्रोत्साहन जरा दिलं ना तर ते हुरूप येतो काम करायला. हे बघा, आपले रोल तयार आहेत, मोदक रोल. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.